रामकृष्ण हरी, जय हरी. हे बघा, आज करपडीमधनं पालखीचं प्रस्थान होत आहे बघा. तर आज पालखी जिंती या गावी मुक्कामी जाणार आहे आणि आता थोड्याच वेळात आता पालखीचं करपडीमधनं प्रस्थान होत आहे. आणि प्रस्थानाला बघा आता संपूर्ण वारकरी बघा आता सगळे आता पताका वगैरे घेऊन सगळे आता सज्ज झाल्यात बघा. आणि उत्कृष्ट असं करपडीमध्ये नियोजन झालं बघा रात्री. तर हे आता पुढचं तुम्हाला प्रस्थानाचं मी दाखवतो.
जय हरी जय हरी. संत निंबराज महाराज की, संत निंबराज महाराज की, संत निंबराज महाराज की.
साधू थोर जाना, साधू थोर
जय हरी जय हरी.
साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना
जय हरी जय हरी
साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना हो, साधू थोर जाना हो, साधू थोर जाना हो, साधू थोर जाना.
जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी
सर्वभूति सम, या लोकी तोची हो, सर्वभूती सोर सर्वभूती
जय हरी जय हरी.
शरीराचा भ्रम नेनो एकदा, शरीराचा भ्रम नेनो एकदा, साधू थोर जाना, साधू थोर जाना.
जय हरी जय हरी. अभंग म्हणा, अभंग म्हणा. जय हरी जय हरी जय हरी. हे बघा आता पालखीचं बघा करपडीमधनं आता प्रस्थान झालंय बघा. आणि आता पुढं थोडा किलोमीटरवर नाश्त्याचं ठिकाणी तिथं नाश्ता होणार आणि नंतर पालखी दुपारचं जेवण करून जिंती या गावी जाणार आहे बघा मुक्कामी. जय रामकृष्ण हरी. हे बघा हे पालखी बघा इथं आता नाश्ता करणार आहे बघा आता इथं हे पालखी. हे बघा इथं आता देशमुख वस्तीवर म्हणजे करपडी शेजारीच 1 किलोमीटर अंतरावर तर इथं नाश्त्याचं नियोजन केलं आहे बघा. हे देशमुख वारका यांचे हे अन्नदान आहे बघा. उत्कृष्ट असं वारकऱ्यांना प्रसादाचं नाश्त्याचं नियोजन केलं आहे बघा. हे बघा आता आम्ही तिथनं करपडीमधनं नाश्ता करून तर जिंतीला आलो बघा. आणि जिंतीवरून परत म्हणलं कावळेवाडीला जेवणासाठी जायचं होतं, परंतु रस्ता खराब असल्या कारणानं आम्ही काय पुढं जेवणाच्या ठिकाणी जाऊ शकलो नाही. तर बघा इथं एक तर देवकाते म्हणून आहेत बघा, डॉक्टर आहेत, तर त्यांनी आम्हाला इथं नाही म्हणजे बा आमच्याकडंच जेवण करायचं. मग आता इथं बघा आम्ही आता इथं थांबलो आहे जेवण करायला, स्वयंपाक चालला आहे आणि अण्णा हे आराम गोळी दिली, अण्णाची तब्येत डाऊन झाली होती, जेवण झोपलेत. आणि आम्ही आता मग आता इथं जेवण करायला पालखी इथं 3:30-4 वाजता इथं कोळपेवाडीला येते बघा. आणि आल्यानंतर इथं मग आम्ही पालखीबरोबर जिंतीला जाणार आहे. हे पहा आता पालखी आता 4 वाजता इथे येणार आहे कोळेवाडीमध्ये आणि नंतर मग जिंती, आज जिंती मुक्कामी पालखी बघा. आणि मग जिंती मुक्कामाचं तुम्हाला मी चांगल्या प्रकारे स्वागत होतं तर ते स्वागत दाखवून. तर आता माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण.